तूळ राशीचे आजचे 11 फेब्रुवारी 2025 वार मंगळवारचे दैनिक राशी भविष्य. मित्रांनो, तुमच्या दैनंदिन दिनचर्येचे नियोजन केल्याने तुमच्या कामामध्ये तुम्हाला मदत होईल. नातेवाईक घरी येऊ शकतात. सर्वांना परस्पर संवादाचा आनंद मिळेल. विद्यार्थ्यांच्या समस्या सोडवल्या जातील. इतरांच्या गोष्टींपासून स्वतःला दूर ठेवा. तुम्ही काही अडचणीत अडकू शकतात. उत्पन्नापेक्षा खर्च जास्त अशी परिस्थिती बनत चालली आहे. काम सुरू करण्यापूर्वी बजेट तयार ठेवा. जर तुमचा प्रवासाचा प्लॅन असेल तर तो पुढे ढकलणेच चांगले आहे. काही महत्त्वाची व्यवसाय माहिती माध्यमांद्वारे किंवा संपर्क स्रोतांद्वारे तुम्हाला प्राप्त होईल, जे फायदेशीर ठरू शकते. स्पर्धा परीक्षेत तरुणांना चांगले निकाल मिळतील. तुम्हाला नोकरी देखील मिळू शकते. ऑफिसमध्ये समस्या येऊ शकतात. घरात आणि कुटुंबात आनंद आणि शांतीचे वातावरण राहील. मुले होऊ इच्छिणाऱ्या लोकांना चांगली बातमी मिळू शकते. प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. चुकीच्या खाण्याच्या सवयीमुळे पोट बिघडू शकते. नैसर्गिक गोष्टींचे सेवन तुम्ही करायला पाहिजे. तुम्हाला काही कठीण परिस्थिती किंवा आव्हानांना तोंड द्यावं लागू शकतं, ज्यामुळे तुम्हाला काळजी वाटू शकते. चिंतांना तोंड देण्याचा आणि त्यांना सामोरे जाण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला नकारात्मक विचारापासून दूर राहून सकारात्मक दृष्टिकोन स्वीकारण्याची गरज आहे. थोडी शांतता राखणे फायदेशीर ठरेल. तुमच्या विचारांवर नियंत्रण ठेवा. शांत राहण्याचा प्रयत्न करा. कामाच्या ठिकाणी तुम्हाला काही दबाव जाणवू शकतो. तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या पार पाडू शकणार नाही. काम व्यवस्थित करा. तुम्हाला असे वाटेल की नात्यात काही समस्या असू शकतात, ज्याचे निराकरण करणे आवश्यक आहे. तुमच्या जोडीदाराशी मन मोकळेपणाने बोलण्याची आणि तुमच्या भावना व्यक्त करण्याची हीच योग्य वेळ आहे. एकमेकांवर विश्वास ठेवा. एकत्र येऊन समस्यांवर उपाय शोधा. ताणतणावाचा तुमच्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. ही वेळ आराम करण्याची आणि तुमचे विचार शांत करण्याची आहे. आरोग्याला प्राधान्य द्या. पुरेशी झोप घ्या. योग, ध्यान किंवा शांत करणारे उपक्रम तुम्ही घेऊ शकतात. हे होते तूळ राशीचे आजचे दैनिक राशी भविष्य. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.